इचलकरंजी महापालिकेच्या पासष्ट जागेसाठी प्रथमच झालेल्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत सायंकाळपर्यंत चुरशीनं मतदान झालं. सकाळपासून मतदान केंद्राबाहेर गर्दी होती. मात्र प्रत्यक्षात दुपारी दीड वाजेपर्यंत एकतीस पूर्णांक एकोणतीस टक्के मतदान झालं होतं. त्यामुळं मतदारांना खुश करणारी स्वतंत्र यंत्रणा जोमानं कामाला लागल्यानं सायंकाळी साडेपाच नंतर बहुतांश मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा दिसत होत्या. काही ठिकाणी उमेदवार त्यांच्या नातेवाईकांना मारहाणीच्या प्रकारामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. महायुती आणि शिवशाहू आघाडी अशा लढतीत आता उमेदवारांचं नशीब मतदान यंत्रात सील झालं असून सोळा जानेवारीला मतदार कोणाला कौल देणार हे मतमोजणीनंतर स्पष्ट होणार आहे. इचलकरंजी नगरपालिकेच्या दोन हजार सोळामध्ये झालेल्या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी, शाहू आघाडी आणि भाजप ताराराणी आघाडी मित्रपक्षांमध्ये लढत झाली होती. त्यानंतर अनेक राजकीय स्थित्यंतरं घडली. विळ्या भोपळ्याचं सख्य असलेले माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर एकत्र आल्यानं इचलकरंजीच्या राजकारणाला कलाटणी मिळाली. एकमेकांचे विरोधक असलेले आवाडे आणि हळवणकर एक आल्यानं भाजपची ताकद वाढली. त्यामुळं महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेस आणि समविचारी पक्ष संघटनांनी आपलं राजकीय चिन्ह बाजूला ठेवून महापालिकेच्या प्रथमच होत असलेल्या या निवडणुकीत शिवशाहू विकास आघाडीची स्थापना केली. पासष्ट जागेसाठी तब्बल दोनशे तीस उमेदवार या निवडणुकीत आपलं नशीब आजमावत आहेत. आज सकाळी तीनशे दोन केंद्रांवर प्रत्यक्ष मतदानाला प्रारंभ झाला. अनेक मतदान केंद्रांबाहेर मतदारांची गर्दी होती. मतदार उमेदवारांचा शोध घेत होते आणि उमेदवारांच्या कार्यालयाबाहेरही गर्दी दिसत होती. मात्र प्रत्यक्ष मतदान केंद्रावर तुरळक मतदार दिसत होते. त्यामुळं मतदारांना आणण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा कार्यरत होती. बहुतांश मतदारांना स्लिप न मिळणे, मतदान केंद्रावर रांगेत नंबर आल्यावर या केंद्रावर मतदान नसल्याचं सांगणे, मतदान केंद्रावर मोबाईल नेण्यास मनाई असली तरी मोबाईल ठेवण्याची सुविधा नसल्यानं अनेक ठिकाणी मोबाईल ठेवण्यावरून वादाचे प्रसंग घडले. गावभाग परिसरातील मतदान केंद्रांवर युवक महिला गटागटानं मतदानाला येताना दिसत होते. तांबेमाळमधील मतदान केंद्राला मुख्य निवडणूक निरीक्षक विशाल नरवाडे तर विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी राजीव गांधी भवनमधील मतमोजणी केंद्राला भेट देऊन आढावा घेतला. दुपारनंतर गावभाग, आंतरभारती विद्यालय, साने गुरुजी विद्यालय, खंजिरेमळा, कलानगर, नाईट कॉलेज, गणेशनगर परिसरातील मतदान केंद्रांवर रांगा दिसत होत्या. साडेपाच वाजल्यानंतरही अनेक मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा असल्यानं मतदारांना टोकन देऊन मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यात आली.
प्राथमिक अंदाजानुसार सायंकाळी पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न टक्केपर्यंत मतदान झालं असलं तरी रात्री उशिरापर्यंत हे मतदान सुरू असल्यानं अंतिम टक्केवारी हाती येण्यास विलंब झाला. सर्व उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद झालं असून सोळा जानेवारीला राजीव गांधी भवनमध्ये सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. ही निवडणूक स्थानिक सत्तेपुरती मर्यादित नसून आगामी काळातील राजकारणाची दिशा ठरवणारी आहे.